नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. शेतकऱ्यांसाठी विपरीत परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामध्ये शेतकरी बंधूंनो की जे पाऊस मी सांगत होतो त्यामध्ये उन्हाळ्यापासून पाऊस सांगत होतो की पाऊस लांबणार आणि ही परिस्थिती ही जी स्थिती आहे ही दहा वर्षामध्ये सुद्धा अशी स्थिती आलेली नाही की जेणेकरून पाऊस याच्या वेळेस ह्याच्या अगोदर अनेक पाऊस लांबलेले आहेत. अनेक पावसामध्ये ज्यामध्ये की दहा वर्षामधून तीन चार पावसाळे लांबलेले जातात, म्हणजे की ऑक्टोबरमध्ये दिवाळीपर्यंत पाऊस पडतो. पण ह्यामध्ये काय झालेलं आहे की ह्यामध्ये पूर्ण सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या काही असे आठ दिवस उघडीप अशी पावसाने दिलेली नाही, त्यामुळे काय झालं की शेतात जास्त शेती पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे आणि पुढे पण पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडणार आहे, तसा पण तुम्हाला मी अंदाज दिलेला आहेच आहे. त्यामध्ये आज मुख्यत्वे दोन दिवसाचा अंदाज, दोन दिवसामध्ये म्हणजे आज एकवीस तारीख, एकवीस आणि बावीस तारखेला राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये मराठवाड्याच्या बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. त्यामध्ये मेघगर्जनेसह विजेच्या कडकडासह हा बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे मराठवाड्यामध्ये. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. त्यामध्ये मेघगर्जनेसह आणि विजेच्या कडकडासह आपण सर्वत्र पाऊस नसणार. मराठवाडा असेल की मराठवाडा आणि अहिल्या त्याच पश्चिम महाराष्ट्रात त्यामध्ये पुणे भागामध्ये पुणे भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सरीवर सरी अशा पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तर नाशिक विभागामध्ये नाशिक विभागामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तिथे पण सर्वदूर पावसाची शक्यता नाही. त्याचबरोबर नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह दोन दिवसामध्ये पावसाची शक्यता आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपल्याला एक आपल्या जालना जिल्ह्यामध्ये एक कमेंट येत आहे. त्यामध्ये एक गाव आहे तिथे, म्हणजे त्या गावाच्या भोवताली पाऊसच नाही आहे. त्यामध्ये त्या रोहता गाव असं नाव गावाचं नाव आहे, तिथे पाऊस नाही असे मला कमेंट येत आहेत. आणि आमचे मित्र त्यांनी सुद्धा सांगितलेले आहे की किशोर भाऊ किशोर यांनी की तिथे पाऊस नाही, पाऊस कधी येणार आहे, म्हणजे अनेकांचे तिथे अंदाज फेल गेले त्या भागामध्ये पाऊस. आणि ती जमीन तेथीलचा भाग जे आहे तो मध्ये ती जमीन तिथे पाऊस आहे पण पावसाचं जे प्रमाण जे आहे अत्यंत कमी आहे त्यामध्ये. आणि जमीन जी आहे ती मोठी खडकाळ व खाली दगड आणि पर्वती क्षेत्रासारखी थोडीफार जमीन आहे. रोहतक गावाचं नाव आहे. त्यामध्ये मी लोकेशनमध्ये सुद्धा थोडंफार टाकेन तुम्हाला मी. पण तिथे पाऊस कधी येईल तर तिथच्या तुम्ही सांग ह्या भागामध्ये तिथे पाऊस, इथे ह्या भागामध्ये तिथे गाव आहे त्या म्हणजे जवळपास वीस पंचवीस किलोमीटरच्या वीस पण एरियामध्ये पाऊस अत्यंत कमी. तिथे पाऊस मात्र हा सत्तावीस तारखेचा येणारा पाऊस, त्या सत्तावीस तारखेच्या पावसामध्ये मात्र तिथे चांगला पाऊस पडणार आहे. म्हणजे एकंदर जर पाहिलं तर तिथे सुद्धा चांगला सत्तावीस तारखेचा पाऊस पडणार. पण तोपर्यंत ह्या दोन ते तीन दिवसामध्ये सुद्धा एखाद्या वेळेस तिथे चांगला पाऊस पडू शकतो. पण सत्तावीस तारखेचा येणारा जो पाऊस आहे त्यामध्ये तो पाऊस तिथे पडणारच पडणारच आहे.
त्या भागामध्ये, त्या गावामध्ये, त्या गावाच्या एरियामध्ये. तर आता हा तर आता एक विदर्भामध्ये विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा या दोन दिवसामध्ये पाऊस मेघगर्जनेसह पडणार आहे. त्याचबरोबर अमरावती, अकोला बघा, आता अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण जे होतं इथून मागे थोड्याफार प्रमाणामध्ये काही ठिकाणी कमी होतं, पण इथे पण आता पावसाचं प्रमाण या दोन दिवसामध्ये वाढणार आहे. त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव या जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार. त्याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया हा जो पट्टा आहे मध्य प्रदेश लागतची बॉर्डर, त्या पट्ट्यामध्ये पाऊस वाढणार आहे. तर तेवीस तारखेला सुद्धा पावसाचे प्रमाण थोडंफार काही भागामध्ये कमी होणार आहे. त्या त्याचबरोबर आता चोवीस तारीख बघा, चोवीस आणि पंचवीस आणि सव्वीस तारीख म्हणजे तीन दिवसाचा अंदाज, त्यामध्ये चोवीस, पंचवीस, सव्वीस या तारखेला मात्र राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. कमी शब्द देत आहे मी, त्याच्यामध्ये पूर्णतः हा पावसाची शक्यता असा होत नाही, त्यामध्ये कमी होणार आहे. त्यामध्ये काही शेतकऱ्यांची तत्काळ सोयाबीन जर काढणीला आली असेल तर तुम्ही ते शेतकरी शेतकरी सोयाबीन काढू शकतात किंवा फवारणी ज्यांना करायची असेल तर किंवा अन्य पिकं अजून अन्य काम करायचे असेल तर ते करू शकतात, कारण त्या कालावधीमध्ये पावसाचं प्रमाण जे आहे अत्यंत कमी होणार आहे. पण पावसाची पण त्यामध्ये काही शक्यता आहे, त्यामध्ये पण पावसाचे क्षेत्र जे असतं ते कमी असल्यामुळे तुम्हाला काम शेती काम करण्यास उपयुक्त राहणार आहे. त्यामध्ये व त्याच्यानंतर मात्र तीन दिवस म्हणजे सत्तावीस तारखेपासून मात्र पुन्हा जो मोठा पाऊस येत असल्यामुळे ज्यांची सोयाबीन काढणीच आलेली आहे ती काढू शकता. तर सत तेवीस तारखे तेवीस चोवीस पंचवीस तारखेला मराठवाडा असेल, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये मात्र पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे, पण ढगाळ वातावरण बऱ्याच ठिकाणी राहील. रिमझिम पद्धतीचा पाऊस, हलक्या ते स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी असणार आहे. तर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेला मात्र पाऊस राज्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये पाऊस हा विदर्भाकडे सुरू होऊन विदर्भा विदर्भामध्ये विदर्भामध्ये हा सव्वीस तारखेलाच काही भागामध्ये सुरू होणार आहे. त्या त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये सत्तावीस तारखेला सुरू होणार आहे. त्यामध्ये मराठवाडा हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये मराठवाड्याच्या आणि त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यामध्ये मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. अतिवृ अतिवृष्टीसुद्धा होईल. त्याचबरोबर अकोला विभागामध्ये, अमरावती विभागामध्ये सॉरी अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या अतिवृष्टीसारखा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये हा लो प्रेशर येणार आहे. लो प्रेशर की चक्रीवादळामध्ये सुद्धा त्याचं रूपांतर होण्याची शक्यता आहे. चक्रीवादळामध्ये रूपांतर झालं तर त्यामध्ये कमी वेळेमध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडणार. त्यामध्ये वाऱ्याचा वेग सुद्धा असणार. त्यामध्ये वाऱ्याच्या वेगाने ऊसा ऊससुद्धा कुलमंडून कुलमंडून पडतात आणि कपाशीसुद्धा भुईसपाटी होते, कपाशीसुद्धा पडते ह्या पावसामुळे, तशी सुद्धा नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये हा पाऊस पुन्हा सत्तावीस अठ्ठावीस तारखेला नाशिक विभागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पडणार आहे. हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.